नमस्कार मंडळी, शकून अपशकून शास्त्राचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा विविध प्रकारचे पक्षी आपल्याला दिसतात, तेव्हा ते काही शकून अपशकून घडण्याचे संकेत देतात. आज आपण कबुतर कोणते शकून अपशकून देतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, कबुतराच्या भरपूर जाती आहेत, त्यापैकी काही जातींची कबुतरे पाळली जातात. पारवा आणि कबुतर हे पक्षी सारखेच दिसतात, तेव्हा कधीकधी त्यालाच आपण कबुतर समजतो. इतर पक्षी बनवतात तसे घरटे कबुतराला बनवता येत नाही, त्यामुळे ही कबुतरे तुम्हाला डोंगरांच्या कपारीमध्ये किंवा त्या भेगा असतात तिथं तुम्हाला राहताना दिसतात. शहराच्या ठिकाणी इमारतींमध्ये जे छोटे खोपे जागा असतात अशा ठिकाणी कबुतरे दिसून येतात. पूर्वी कबुतरे पाळली जात व त्यांच्या शर्यतीसुद्धा लावल्या जात. त्याचप्रमाणे संदेश पाठवण्यासाठी काही कबुतरांना प्रशिक्षण जात दिले जात असे. मांजरासारखे प्राणी हे कबुतराचे मुख्य शत्रू आहेत. अशा या कबुतराच्या शकून अपशकुनाबद्दलची माहितीसुद्धा मनोरंजक आहे. पांढऱ्या रंगाचे कंबू कबुतर दिसले तर शुभ मानले जाते. कबुतरे उडताना दुसरीकडे जाताना पाहिले तर हे सुद्धा शुभ शकून मानला जातो. पांढऱ्या रंगाचे कबुतराचे फळ हे वर्ष सहा महिन्यात मिळते. मात्र जे धुरकट रंगाचं कबुतर असतं, कधी याच्यावर ठिपके असतात राखाडी वगैरे, तर अशा कबुतराचे फळ हे ताबडतोब मिळते. प्रवासात उजव्या बाजूला कबुतर दिसल्यास ते नातलग असतील, आपले नातेसंबंधातले भाऊबंद असतील यांच्यासाठी वाईट मानले जाते. मात्र कबुतर जर समोर अस जाताना दिसलं तर त्याला धनप्राप्तीचे किंवा लक्ष्मी प्राप्तीचे संकेत असतात, असे शकूनशास्त्रानुसार मानले जाते. कबुतरांच्या अनेक जाती आहेत. कबुतरांची शिकारही करतात. कबुतराचे मांस हे क्षयरोगासाठी औषधी असल्याचे मानतात. त्यामुळे आपण कबुतराच्या शिकारीच्या बातम्या कधी आपल्या कानावर पडत असतात. कबुतर जोडीने प्रणय क्रीडा करताना बघितल्यास विवाह इच्छुक जी मंडळी असतात त्यांना विवाह जमण्याचे संकेत असतात. कबुतराचे घरातील बिछाण्यावर किंवा वाहनावर बसणे हा मात्र अपशकून मानतात, त्यामुळे वाईट बातमी मिळते. कबुतर मागे उडत जाताना दिसलं तर संकटाचे किंवा भीतीचे संकेत मिळतात. कबुतराची विष्ठा अंगावर पडणे हे अतिशय शु अशुभ मानले जाते, त्यावेळी प्रवास करू नये असे संकेत असतात. पाळलेले कबुतराचे संकेत किंवा शकून अप शकून अपशकून अचानक काही विचित्र दिसले तरच खरे मानतात. अचानक कबूतर घरामध्ये येणे, कबूतर घरात अंडी घालणे किंवा कबूतर घरात मरून पडणे हे मात्र अशुभ संकेत आहेत. कबूतर अचानक घरात येणे किंवा कार्यालयात तुमच्या खुर्चीसमोर येऊन बसणे किंवा तुमच्यासमोर येऊन उडून जाणे हे तुम्हाला संकटाची किंवा धोक्याची सूचना असते. तर मंडळी, हे फार प्राचीन काळापासून आपले पूर्वज काही शकून अपशकून याबद्दलची माहिती पुढच्या पिढीकडे देण्यासाठी आपण ते सांगत असतात. त्या काळी आजच्यासारखी यंत्रणा नव्हती, परंतु निसर्गातील घटनांवरून काही संकेत मिळायचे. ही मनोरंजक माहिती ज्ञान पुढील पिढीला कळा कळावे या हेतूने हा व्हिडिओ बनवला आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आणि आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.